राज्यामध्ये नावलौकिक असणाऱ्या कुसेगावमधील श्री भानोबा देवाची यात्रा शुक्रवार शनिवार होणार आहे. देवदानव युद्ध या यात्रेचं प्रमुख आकर्षण असतं. राज्यभरातून लाखो भाविक यात्रा पाहण्यासाठी कुसेगावमध्ये येत असतात. कुसेगाव ग्रामस्थ यात्रेसाठी सज्ज झालेले असून भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी. पाहूयात.
श्री भानोबा देवाची यात्रा उद्या संपन्न होणार आहे. तरी आपल्यासमोर सर्व ग्रामस्थ गावकरी आहेत. तर आपल्यासमोर देवाचे भक्त आहेत. काय सांगा आपण?
नमस्कार. आज आपल्या भानोबा देवाचे मामा श्री बकाजीबा कोळेकर यांची यात्रा संपन्न होत आहे. तरी सायंकाळी 7 वाजता देव मामांना भेटायला जातील. उद्या आणि परवा म्हणजे 5 आणि 6 तारखेला आपल्या भानोबा देवाची यात्रा संपन्न होणार आहे. आपल्या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे आपलं भानोबा देवाचं देवदानव युद्ध. हे देवदानव युद्ध पाहण्यासाठी महाराष्ट्रातून देशभरातून लाखो भाविक येत असतात.
आपल्यासमोर उद्योजक आहेत, काय सांगा आपण?
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे चालू वर्षी देखील यात्रा मोठ्या प्रमाणात भरणार आहे. सुमारे 5 ते 7 लाख भाविक पूर्ण देशभरातून या यात्रेसाठी येत असतात. चालू वर्षी या यात्रेची शोभा वाढवण्यासाठी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी दोन्ही दिवस या ठिकाणी भानोबा देवावरती होणार आहे. त्याचबरोबर खास करून या ठिकाणी जंगी आखाड्याचे या ठिकाणी नियोजन झालेले आहे. पूर्ण देशभरातून विविध वयोगटातील विविध ह्यातली मल्ले या ठिकाणी उपस्थित होत असतात आणि खूप चांगल्या आकर्षित कुस्त्या या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतील. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा.
मला सांगा, देवाचे मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात, त्यांचे कशा प्रकारे सोय केलेली आहे?
या ठिकाणी या Maharashtra राज्यामध्ये प्रसिद्ध असणारं देवदानव युद्ध पाहण्यासाठी राज्यभरातून देशभरातून लाखो भाविक येत असतात आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पाण्याच्या, आरोग्याच्या, त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीनं गावामध्ये सगळीकडे CCTV कॅमेरे लावलेले आहेत. त्याचबरोबर सुपा अष्टविनायक मार्ग, पाटस सुपा हा रोड त्या ठिकाणी वाहतुकीसाठी 2 दिवस बंद राहणार आहे. वाहतूक चौफुल्या मार्गे सुप्याकडे वळवण्यात आलेली आहे. अशा वाहतूक ज्या या रोडने जाणाऱ्यांनी चौफुला मार्गे त्या ठिकाणी जावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व तरुण मंडळ या ठिकाणी देवदानव युद्ध सुरू असताना तस्करांना उचलण्यासाठी अतिशय शांततेत येत असतं, तेही अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात. अशा पद्धतीने या ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत.
आपल्याबरोबर डॉक्टर संदीप चव्हाण आहेत. मला सांगा, आरोग्याच्या दृष्टीने कशी सेवा देणार आहात आपण?
नमस्कार. आपल्या भानोबा देवाची यात्रा जे 5 आणि 6 तारखेला होणार आहे ती जग म्हणजे महाराष्ट्रभर आणि भारतभर प्रसिद्ध असते. ते उद्याच्या आणि परवाच्या दिवशी खूप धक्काबुक्कीची असते. तर त्यासाठी जे काय पडतात लागतात त्यासाठी वर प्राथमिक आरोग्य केंद्र वरवंड यांच्या अंडर आपण वरती माळावरती आरोग्याची सेवा उभ्या केल्यात. त्या तिथं प्रत्येकाने जर काय वाटलं तर ते जाऊन लाभ घ्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय तस्कर मंडळी येणार आहेत त्यांनी आपली काठी हे 2.5 ते 3 फुटाची आणावी. त्याला कुठल्याही प्रकारचे खेळे चुका किंवा दुसरं कोणी इंजुरी होणं असे काय कुठल्याही गोष्टीचं करू नये.
यात्रा पार पाडण्यासाठी गावकरी सर्व सज्ज आहेत. मला सांगा तुम्ही, आपण ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच आहात, आपण कशा प्रकारे भाविकांची सोय केलेली आहे?
यात्रा ही अगदी महाराष्ट्रभर प्रसिद्ध असते आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी यात्रेसाठी आणि देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे देवदानव युद्ध पाहण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तर उद्या आणि परवा या 2 दिवसात कमीत कमी 6 ते 7 लाख भाविक या ठिकाणी येण्याची अपेक्षा आहे. तर एवढ्या मोठ्या संख्येला जे काय सोयीसुविधा आवश्यक असतात त्या सर्व सोयीसुविधा आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून, सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून, यात्रा कमिटीच्या माध्यमातून सर्व सुविधा आम्ही पुरवलेल्या आहेत. त्या ठिकाणी पाण्याची सोय असेल, लाईटची सोय असेल. लाईटचं बोलायचं झालं तर आपले केडगावचे कार्यालयाचे अल्लाट साहेब यांच्या माध्यमातून लाईटचे सर्व सोयीसुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. एक्स्ट्रा खांब वगैरे काय एक्सटेन्शन असतील त्या सर्व सोयी या ठिकाणी केलेल्या आहेत. पाण्याच्या बाबतीत पाण्याचं ग्रामपंचायतने अतिशय योग्य असं नियोजन केलेलं आहे. कुठल्याही भाविकाला पाण्याची कमतरता या ठिकाणी पडणार नाही. त्याचप्रमाणे आरोग्याच्या सुविधा ह्या वरवंड प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आमच्या गावातील आमचे सहकारी डॉक्टर चव्हाण असतील, डॉक्टर शितोळे असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्याच्या सुविधासुद्धा चांगल्या पद्धतीने पुरवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे यंदा मंदिराचं, आमचं हे गावचं मंदिर जवळजवळ 6 ते 7 कोटी रुपये खर्च करून हे मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्या मंदिराचा आत्ताच कलशारोहण झालेलं आहे. त्यामुळं गावचं यात्रा ही पूर्णतः शाकाहारी असणारे, पशुहत्या बंदी असणारे हे मंदिर उभारण्यासाठी आणि गावाने जे वर्गणी केली त्यासोबतच आपल्या तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून 1 कोटी 20 लाख रुपये निधी क वर्ग दर्जातून, तीर्थक्षेत्राच्या क वर्ग दर्जातून या ठिकाणी मिळालेला आहे. आणि त्याचप्रमाणे राहुलदादांच्या मदतीनं आणि त्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी ब वर्ग दर्जासाठी प्रयत्न चालू आहेत आणि तो ब वर्ग दर्जा लवकरच मिळेल आणि आणखी या यात्रेसाठी त्या माध्यमातून सोयी सुविधा करता येतील आणि जो काही निधी आवश्यक आहे तो निधीसुद्धा त्या माध्यमातून भरपूर मिळेल आणि ही यात्रा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे असे नक्की आम्हाला शाश्वती आहे. आणि सर्व येणाऱ्या यात्रेकरूंना सर्वांना मी विनंती करतो, आपण यात्रेला यावं आणि यात्रा ही अतिशय आनंदात पार पाडावी आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट यात्रेला लागणार नाही अशा प्रकारचं सर्व वर्तणूक गावातील सर्व तरुण मंडळाने आणि येणाऱ्या सर्व भाविकांनी करावं असं आवाहन मी सगळ्यांना करतो.
काय सांगा ना?
आपल्या कुसेगावमध्ये यावर्षी भानोबा मंदिराचे नवीन काम पूर्ण झालं आहे. तरी यावेळेस कलशारोहण झाल्यामुळे सर्व तस्करांना एक विनंती आहे की आपण या मानाची बकरी आग असतात, यावर्षी काही ते कापली जाणार नाहीत, पशुहत्या केली जाणार नाही व आपण येताना एक काठी छोटी घेऊन या व दुखापत कोणाला होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्या.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.